नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. भारत देशामध्ये लोकसभा निवडणुकीचं वातावरण सुरू आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्येही निवडणुकीचा हा तिसरा टप्पा सुरू आहे. त्यानिमित्त सर्वीकडेच राजकीय नेते म्हणा आणि पक्षाचे पुढाकारी हे आपला प्रचार करण्यासाठी प्रत्येक सभेमध्ये जात आहे आणि ते दिसून येत आहे. प्रत्येक सभा मोठमोठ्या होत आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये असे एकमेव नेते वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट प्रकाश अम्बेडकर साहेब हे अहमदनगरच्या सभेमध्ये जेवणाचा डब्बा सर्व जनतेसमोर खातेवेळेस दिसून येत आहे आणि तेही साधी राहणीमान, साधं जेवण करताना दिसून येत आहे. हे दिसून येण्यामध्ये असाही अर्थ होतो की काहून त्यांनी रेस्टॉरंट्समध्ये किंवा किंवा त्यांनी मोठमोठ्या हॉटेलमध्ये किंवा घरी बसून म्हणा किंवा असे अनेक प्रकारचा तर आपण हे समजू शकतो. परंतु जेव्हा माणसाचं साधे राहणीमान असते आणि जेव्हा पोटाला भूक लागत असते तेव्हा कसल्याही प्रकारचा विचार न करता तिथं आपला डब्बा सोडून तिथं जेवताना दिसणं हा महत्त्वाचा मुद्दा आणि आकृष्ट करण्याचा मुद्दा आहे. कारण की साधारण जेवण जेव्हा आपण पाहतो मंत्री लोक किंवा पंतप्रधान म्हणा, मोदी म्हणा किंवा देशाचे मुख्यमंत्री म्हणा किंवा इतर मंत्री जे आहेत हे जे पक्वान्न जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारे खात असेल, परंतु अशा प्रकारे साधी वागणं आणि जिथं म्हणलं तिथं किंवा गाडीत जाताना किंवा कुण्या हॉटेलमध्ये गोरगरिबाच्या जेवताना असे दिसून नाही आले. परंतु प्रकाश अम्बेडकर साहेब हे प्रत्येक गरिबाच्या हॉटेलमध्ये म्हणा किंवा गाडीमध्ये जाते वेळेस भाकर, बेसन म्हणा किंवा वडापाव खाताना असं प्रत्येक वेळ प्रत्येक वेळेस आपल्याला दिसून आले. त्याच्यामुळं खरोखरच ही जे की अहमदनगर इथेच भरसभेमध्ये जेव्हा डबा खाते वेळेस खरोखरच हे आकृष्ट करण्याची एक वैचारिक भावना आणि लोकप्रियतेकडे निवडण्याचं त्यांचा जो मानसिक विचार आणि जो जेवणाचा जो भाग असेल तो खरोखरच साधे एखाद्या जीवाला किंवा भावनेला टचेबल करण्याजोगता हा त्यांचा तो फोटो हे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. वंदे मातरम, जय भीम, जय हिंद.